नमस्कार मित्रांनो राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून महाविकास आघाडी म्हणून लढवण्या जाणार का याबाबत उत्सुकता होती मात्र याचं उत्तर आता समोर आलं आहे ते म्हणजे अनेक ठिकाणी राजकीय पक्षांकडून स्वबळांचा नारा देण्यात आला आहे तर काही ठिकाणी स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहून युती आणि आघाडी बाबत निर्णय घेण्यात आला आहे दरम्यान पालघर मधून मोठी भाजपला मोठा धक्का दिला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या धर्तीवर पालघर जिल्ह्यातील डहाणू नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप विरोधात शिंदे सेनेसह सर्व राजकीय पक्ष एकत्र आल्याने नवा राजकीय अध्याय लिहिला जात आहे डहाणू नगर परिषद निवडणुकीसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने शिंदे गटाने अजित पवार गटासोबत केली आहे स्थानिक पातळीवर झालेल्या या निर्णयाला पक्षाकडून मान्यता देण्यात आली असून डहाणू मधून सुरू असलेली एकाधिकाराशी संपवण्यासाठी एकत्र आलो असल्याची प्रतिक्रिया यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पालघर जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार रवींद्र फाटक यांनी दिली आहे दरम्यान जागा वाटपाने उमेदवार ठरवले जात असून सोमवारी शक्ती प्रदर्शन करून नगराध्यक्ष आणि सत्तावीस उमेदवारांचा उमेदवार अर्ज दाखल करणार असल्याची माहिती समोर येत डहाणू मध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्या युतीला ठाकरे गट आणि माकपाचा देखील छुपा पाठिंबा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे मात्र या निर्णयानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे तर मित्रांनो या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा